नमस्कार मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून आता नवीन एक घोषणा करण्यात आलेली आहे. आता आधार कार्ड संदर्भात जे काही नवीन ॲप आहे ते येणार आहे. आधार ऑथेंटिकेशन ॲप आणि QR scanner app या दोन्ही जे काही कामं आहे ते आधार ॲपच्या माध्यमातून होणार आहे. आणि आता तुम्हाला कुठेही तुमचं जे काही आधार कार्ड आहे सोबत न्यायची गरज नाही. तुम्ही QR code scan करून सुद्धा त्याचं जे काही ऑथेंटिकेशन आहे ते करू शकता. याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत सरकारचे जे काही मंत्री आहे अश्विनी वैष्णव यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. सरकारने एक नवीन आधार ॲप लॉन्च केलेले आहे. हे ॲप मोबाईल हे सध्या हे जे काही ॲप आहे हे सध्या बीटा टेस्टिंगमध्ये आहे. हे ॲप मोबाईल फोनवर फेस ID authentication आणि QR code स्कॅनिंगची सुविधा देते. याचा उद्देश आधार व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुलभ आणि सुरक्षित करणे आहे. फिजिकल आधार कार्डची गरज नाही. या ॲपमुळे आधार कार्डची फिजिकल कॉपी आणि फोटोकॉपी घेऊन फिरण्याची सुद्धा गरज नाही. बरेच वेळेस आपल्याला हॉटेल, विमानतळ किंवा इतर ठिकाणी फक्त ॲपद्वारे व्हेरिफिकेशन जे आहे ते करता येणार आहे. म्हणजे बरेच वेळेस आधार कार्डची कॉपी लागते, तर ते आता तुम्हाला फिजिकल आधार कार्ड नेलं नाही तर चालेल. तुम्ही हॉटेल असेल, विमानतळ असेल किंवा इतर ठिकाणी हे व्हेरीफाईड करू शकता QR कोडच्या माध्यमातून. आणि यामध्ये वापरकर्त्याची यावरती नियंत्रण असणारे डेटावरती वापरकर्त्याला त्याच्या डेटावर पूर्ण नियंत्रण करता येणार आहे. मित्रांनो, एका टॅपने फक्त आवश्यक माहिती शेअर करता येईल, ज्यामुळे गोपनीयता राखली जाईल. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे ॲप डेटा लीकपासून संरक्षण करते. आधार कार्डची जी काही बनावट फोटोशॉपच्या माध्यमातून आधार कार्ड बनवली जात होते बनावट, त्या तशा गैरवापराला जे आहे ते आता आळा बसण्यास मदत होणार आहे. डेटा शेअरिंग फक्त वापरकर्त्याच्या परवानगीने होईल. UPI सारखी सोपी प्रक्रिया असेल, ज्याप्रमाणे आपण UPIमध्ये QR code scan करून पेमेंट करतो, कोड टाकून, जे काही UPI pin टाकून, तशा पद्धतीचं हे असणार आहे. त्यांनी उदाहरण दिलेले आहे की ॲप वापर aadhaar authentication UPI payment जलद आणि सोपे होईल. UPI पेमेंटच्या सारखं जे आहे ते सोपं होणार आहे. यामुळे डिजिटल इंडियाच्या दिशेने आणखीन एक पाऊल पडेल. प्रायव्हसीच्या संदर्भात जर विचार केला तर या ॲपमुळे वापरकर्त्याच्या गोपनीयता वाढेल, कारण संपूर्ण आधार माहिती शेअर करण्याची गरज राहणार नाही. फेस ऑथेंटिकेशनद्वारे फसवणूक थांबवता येईल. ॲप सध्या बीटा टेस्टिंगमध्ये असून लवकरच सर्वांसाठी रोल आउट होण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्ले स्टोअरवरती हे ॲप येईल आणि मग आपण यूज करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे नवीन Aadhaar face authentication and QR scanning जे काही ॲप येणार आहे, ज्याची घोषणा झाली आहे, त्या संदर्भात अशा पद्धतीची ही माहिती होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.